काय झालं साहेब?
काय नाही रे, तो मला पक्षाचा सांगायला आला, आमच्या पक्षाचा महापौर करणार. ते आता भाजपवाली मध्ये माझा करणार, राष्ट्रवादीमध्ये माझा करणार, काँग्रेसवालीमध्ये माझ्या करणार. अरे बा, महापौर करण्यापेक्षा कोल्हापूर सुंदर करा की.
बरोबर आहे.
आता सत्ता असते, पाहिजे ते बजेट असते तुम्हाला. माझं कोल्हापूर सुंदर करतो का नाव येत नाही? आता आमचं कोल्हापूरचा महापौर म्हटलं फुस म्हणतात. तुम्हाला काय माहिती आहे बाहेर माघारी काय म्हणतात आणि काय नाही ते? काय आहे कोल्हापुरात तुमच्या मध्यात? अभिमानानं सांगताय महापौर, तसं अभिमानानं म्हटलं पाहिजे माझं कोल्हापूर सुंदर करतो म्हणून. जर तुमच्या पक्षात आणि तुमच्या जर खरोखर कार्यकर्त्यांनी गरज असतील की माझं चॅलेंज आणि आव्हान आहे. हा?
बरोबर आहे.
कुठल्या महापौराने हे काढले कोल्हापूर सुंदर? तुम्हाला हा नशिबाने सत्ता आहे. ती शिवसेना म्हणते मी करणार, ती म्हणते मी करणार. अरे महापौर केलं म्हणजे काय झालं? कोल्हापूर सुंदर जनता वरडायला आल्या, जनतेला चांगल्या सुविधा चांगल्या द्या ना.
बरोबर आहे.
हा, काय जनता तुमची स्तुती करणार नाही का, बाबा म्हणणार नाही, मला सांग ना. आणि माझा पक्ष आम्ही महापौर करणार, पहिले निवडून या मग पुढे बघा महापौरचं.
बरोबर.
असं यातच आपण गेलोय.
बरोबर.
निवडून यायचं राहिला आणि पुढचं महापौर आणि पर हातात एवढी तुमच्या हातात सत्ता आहे, महापौरपेक्षा मोठे अधिकार आहेत, मंत्री संत्री बिंत्री तुमच्या हातात, पक्ष सगळंच तुमच्या हातात आहे. का सुंदर कोल्हापूर का नियोजन का क्वालिटी होत नाही, हे माझा सवाल आहे. का माझी जनता कर भरत नाही एवढीच की माझी जनता थोडी तुम्हाला ह्याला सहकार्य करत नाही, खरं आहे. म्हणजे कचरा बिचरा कोणा या ह्याच्यासाठी आज ना उद्या करतील ना, पुढची पिढी करेल ना.
बरोबर आहे.
त्यासाठी माझं कोल्हापूर सुंदर, माझं शहर सुंदर, माझा जिल्हा सुंदर करतो असं म्हणा. महापौर केलं काय, ZP अध्यक्ष केलं काय, हे केलं काय, ते असं मोठं नाही. आभारी आहे, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळोखे सरदार हे माझं मत आहे.